महाराष्ट्रातील राजकारणात सातत्यानं पक्ष बदलणारे नेते हा एक चर्चेचा विषय आहे. अनेक नेत्यांनी राजकीय स्वार्थ, संधी, मतभेद किंवा वैयक्तिक कारणांमुळे पक्ष बदललेत. आज आपण अशाच काही नेत्यांबद्दल चर्चा करणार आहोत ज्यांनी गेल्या काही वर्षात पक्ष बदललेत आणि त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. चला तर आपण पाहूयात असे कोणते नेते आहेत ज्यांनी सगळ्याच पक्षाचं दर्शन घेतलंय किंवा एकदा दोनदाच पक्ष बदललेत पण अख्खं महाराष्ट्राचं राजकारण हरवून टाकले. नंबर एक, राधाकृष्ण विखे पाटील. राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेस पक्षातून दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. ते दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते, पण त्यांना पक्ष बदलून सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला, कारण काँग्रेसमधील अंतर्गत राजकारण आणि त्यांचा मुलगा सुजय विखे पाटील यांना लोकसभा निवडणुकीसाठी तिकीट मिळण्यात अडचणी येत होत्या. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांनी काँग्रेस पक्ष सोडून भाजपामध्ये प्रवेश केला. नंबर दोन, नारायण राणे. नारायण राणे यांच्या राजकारणाची सुरुवात शिवसेनेत झाली. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते शिवसेनेचे मुख्यमंत्री देखील होते. शिवसेनेतील उद्धव ठाकरे यांच्याशी होणाऱ्या मतभेदांमुळे त्यांनी शिवसेना सोडून दोन हजार पाचमध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पण काँग्रेसमध्ये सुद्धा अपेक्षित स्थान न मिळाल्याने त्यांनी दोन हजार सतरामध्ये काँग्रेस सोडली आणि स्वतःचा महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष स्थापन केला. त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि आज तागायत ते भारतीय जनता पक्षात आहेत. नंबर तीन, मधुकरराव पिचड. मधुकरराव पिचड यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात काँग्रेस पक्षातून केली. मधुकरराव पिचड यांनी काँग्रेसमधून एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक सदस्य व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष सुद्धा ते राहिलेत आणि नंतर दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पक्षात गेले. त्यांचं पक्ष बदलण्याचं प्रमुख कारण हे स्थानिक राजकारण आणि निवडणुकीसाठी योग्य ती संधी न भेटणं हे होतं. नंबर चार, छगन भुजबळ. छगन भुजबळ यांची सुरुवात ही शिवसेनेतच झाली. छगन भुजबळ हे मुंबईत शिवसेनेचे पहिले महापौर होते. त्यानंतर छगन भुजबळांचे बाळासाहेब ठाकरेंशी काही मतभेद झाले आणि त्यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आणि अजूनही ते राष्ट्रवादी पक्षातच आहेत. आता अजित पवारांनी जो बंड केलाय त्या बंडात छगन भुजबळांनी अजित पवारांच्या सोबत राहणं पसंत केलं व आज ते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत. नंबर पाच, माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे यांनी राजकारणाचा प्रवास हा काँग्रेसमधून सुरू केला. त्यानंतर ते शरद पवारांच्या पक्षात म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील झाले. पण राष्ट्रवादीने त्यांना सिन्नर विधानसभा मतदारसंघाचं तिकीट नाकारलं. नंतर त्यांनी लगेचच शिवसेनेत प्रवेश केला व तिकीट मिळवलं, पण शिवसेनेतही त्यांचं मन जास्त काळ रमलं नाही. त्यानंतर पुन्हा त्यांनी काँग्रेसचा पंजा हाती घेतला. परत दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत स्वार होऊन ते भाजपमध्ये गेले. नंतर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणूक ते पुन्हा एकदा राष्ट्रवादीत गेले. सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात मंत्री म्हणून कार्यरत आहेत. नंबर सहा, बबनराव पाचपुते. बबनराव पाचपुते यांनी एकोणावीसशे ऐंशीला जनता पार्टीकडून निवडणूक लढवली आणि जिंकली. त्यानंतर एकोणीसशे नव्वदला त्यांनी जनता दल पक्षात प्रवेश केला. त्यानंतर बबनराव पाचपुते यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उडी घेतली, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा जास्त काळ ते राहिले नाही. पुढे ते भाजपमध्ये सामील झाले आणि आज ते सध्या भाजपमध्येच आहेत. नंबर सात, संजय देशमुख.
संजय देशमुख यांनी शिवसेनेमधून त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. एकोणीसशे शहाण्णव ते नव्याण्णव या काळात ते शिवसेनेत होते. त्यानंतर काही काळ ते अपक्ष राहिले. दोन हजार नऊ ते सतरा या काळात संजय देशमुख यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. दोन हजार सतराला त्यांनी काँग्रेस सोडून भाजपामध्ये प्रवेश केला, पण फार काळ ते भाजपमध्ये सुद्धा टिकू शकले नाहीत. त्यानंतर सध्याच्या घडीला संजय देशमुख हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात आहेत. नंबर आठ, भास्कर जाधव. भास्कर जाधव यांनी राजकारणाची सुरुवात ही शिवसेना पक्षातून केली. नंतर ते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गेले. ते बाराव्या आणि तेराव्या विधानसभेवर राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून गेले. नंतर पुन्हा एकदा त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला व गुहागर मतदारसंघातून शिवसेनेकडून महाराष्ट्राच्या चौदाव्या आणि पंधराव्या विधानसभेवर निवडून गेले व आता ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आहेत. भास्कर जाधव हे शेवटपर्यंत ठाकरे घराण्याशी एकनिष्ठ राहिलेत. तर हे होते प्रमुख काही नेते ज्यांनी सगळ्याच पक्षाचं दर्शन घेतले किंवा एकदा दोनदाच पक्ष बदललेत, पण सगळ्या राजकारणाचा कायापालट केलाय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अजून जर कोणता काही नेता राहिला असेल तर तेही आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.